आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने प्रतिवर्षी देण्यात येत असलेल्या राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेच्या दि प्राईड ऑफ इंडिया Bhaskar अवॉर्ड दोन हजार चोवीसची घोषणा करण्यात आली असून सावई वेरे गोवा येथील कृतिशील शेतकरी पद्मश्री संजय अनंत पाटील, माधव आश्रम भोपाळ मध्य प्रदेशच्या संचालिका नलिनी दिदी माधवजी पोतदार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्लेच्या आदर्श शिक्षिका सौ श्रद्धा प्रवीण तांडेल, वाई सातारा येथील प्रसिद्ध उद्योजक सचिन जगन्नाथ सावंत, कोल्हापूरच्या किरण लेबर ग्रुप ऑफ कंपनीजचे किरण धोंडीराम कोळी सह गोवा येथील पत्रकारिता क्षेत्रातील सौ श्रमी सुनील भोसले दैनिक तरुण भारत, पंकज शरदचंद्र शेटे दैनिक लोकमत, तुकाराम हरिश्चंद्र सावंत दैनिक गोमंतक, महेश घाडी प्रुडंट मीडिया, औदुंबर शिंदे दैनिक पुढारी आदी मान्यवरांचा यंदाच्या नामांकनामध्ये प्रामुख्याने समावेश आहे, अशी माहिती संस्थाध्यक्ष डॉक्टर राजीव लोहार यांनी दिली. रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी दीनानाथ मंगेशकर कला अकादमी गोवा येथे सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत सदरील शानदार समारंभ संपन्न होत आहे. समारंभ अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री विनायक खेडेकर उपस्थित राहणार असून प्रमुख अतिथी गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते प्रतापसिंह राणे, केंद्रीय पर्यटन जलपरिवहन बंदर विकास राज्यमंत्री माननीय श्रीपाद नाईक, गोवा माजी मुख्यमंत्री माननीय दिगंबर कामत यांच्यासह माजी केंद्रीय कायदामंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोवा राज्य पत्रकार संघ गुजचे अध्यक्ष राजतिलक नाईक, महिला विभागाच्या अध्यक्षा सौ मनीषा लोहार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रथम सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून महाराष्ट्र राज्यभर गाजत असलेले कलाकार आपली कला सादर करणार आहेत. राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावर लावणी कला क्षेत्रात नावाजलेल्या लावणी कलाकारांचा लावणी महोत्सव सादर होणार आहे. प्रवेश विनामूल्य आहे. द्वितीय सत्रामध्ये दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन तसेच भास्कर विशेषांक दोन हजार चोवीसचे प्रकाशनही होणार आहे. समारंभाचे सूत्रसंचालन निवेदक सुदान फडते हे करणार आहेत. पुरस्काराचे यंदाचे एकोणीसावे वर्ष आहे. समारंभासाठी प्रवेश विनामूल्य असून सदरील समारंभाचे लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूब बी बी एल मराठी तसेच W W W dot B B news live dot in या संकेतस्थळावरून करण्यात येणार आहे. त्यामुळे देशविदेशातील नागरिकांना या समारंभात सहभागी होता येईल. प्रारंभी महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने मागील दहा वर्षांमध्ये राज्यातील विविध भागांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मार्गदर्शनपर मेळावे, शिबिरे, चर्चासत्रे यामध्ये सहभागी होऊन मार्गदर्शन करून सामाजिक सेवेचा उपक्रमास सहकार्य दिल्याबद्दल doctor Vivek Krishna Lolge Thane, doctor G M Sutar Kirloskarwadi Sangli यांचा स्मृतिचिन्ह भेट देऊन सत्कार करण्यात येईल. सन दोन हजार चोवीसचे अन्य पुरस्कार प्राप्त मान्यवरांची नावे पुढीलप्रमाणे: चिपळूणचे रत्नागिरी जिल्हा भाजपा क्रीडा अध्यक्ष संतोष रावसाहेब चव्हाण, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सिनेतारका आरती काळेनगरकर अहमदनगर, नवजीवन विद्या विकास मंडळ नागाव जिल्हा धुळेचे अध्यक्ष शशिकांत तुकाराम बदाने, लावणी कलाक्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व वैशाली वाफळेकर सोलापूर, रत्नागिरी युवासेना तालुका प्रमुख तुषार सुरेंद्र साळवी, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग वाईचे इंजिनियर महेश वसंतराव गोंजारी, श्री साईनाथ वाळेकर शिक्षण विस्तार अधिकारी माध्यमिक विभाग वाई, प्रसिद्ध उद्योजक धनंजय बाबर सातारा, प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक योगेश शंकरराव देशमुख पुणे, लावणी कलाक्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व वैशाली उर्फ वर्षा अंधारे समसापूरकर लातूर, सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व सौ अर्चना संदीप माळी कुंडल सांगली, आदर्श शिक्षक अभिनय कलाकार संजय दगाजीराव पाटील शिरपूर धुळे, सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व प्रभाकर आरेकर चिपळूण रत्नागिरी, साताराचे अष्टपैलू आदर्श व्यक्तिमत्व विनोद विठ्ठल कळंबे, प्रसिद्ध चित्रकार व अग्निहोत्र प्रसारक सौ स्वाती योगेश गोखले, विधी क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व ॲडव्होकेट सौ क्रांती नितीन पाटील इस्लामपूर, लावणी कलाक्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माया बायडाबाई अंधारे मोडनिंब सोलापूर, वैद्यकीय सेवा क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर मनोज विश्वासराव देसाई सांगली, शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व उमा मनोज देसाई सांगली, आदर्श महिला पत्रकार उज्ज्वला सुभाष पंगेरकर रत्नागिरी, सामाजिक कार्यकर्ते मोहन चौगुले पत्रभूषण, इचलकरंजी कोल्हापूर मॉडेल शिक्षिका सौ अनिता वैभव जाधव कराड सातारा, प्राणीमित्र गोसंरक्षक भगवान नामदेव शेवाळे इस्लामपूर, कृषी क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व कृषी विकासक पांडुरंग कुंडलिक बरळ इंदापूर पुणे, निवेदक कलाकार संगीत शिक्षक सुदान फडते गोवा आदी मान्यवरांना भास्कर अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.